शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज मी मिरज पूर्व भागातील एका पपईच्या बागेत आलो आहे. इथं व्हायरसचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात झालेला जाणवतो. या शेतकऱ्यांना एका कन्सल्टंटने सुचवलं की आमचे प्रोडक्ट वापरा, तुमचा व्हायरस जातो. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते, व्हायरसला मारणे आज घडीला अशक्य आहे. कोणत्याही पिकामधील व्हायरस, तो सोयाबीनमधील येल्लो मोझॅक असेल किंवा ऊसामधील गवताळ वाढ असेल, ह्यावर औषध जगात उपलब्ध नाही. हे कन्सल्टंट ज्यावेळी एखादा औषध फवारणीसाठी देतात त्यावेळी फक्त काळोखी वाढते. काळोखी वाढली म्हणजे व्हायरस गेला असे होत नाही. व्हायरसला रोखण्याचा एकमेव उपाय म्हणजे व्हायरस प्रसाराचे जे माध्यम आहे, जसे की थ्रिप्स, मावा, तुडतुडे किंवा पांढरी माशी यांचं नियंत्रण करणे. जर माध्यम नियंत्रणात असेल तर आपल्याला व्हायरसही नियंत्रणात राहतो. आता ह्या शेतकऱ्यांना मी कोणता सल्ला दिला तेही सांगतो. त्यांना मी असं सुचवलं की जे काही पैसे तुम्ही त्या प्रोडक्टसाठी खर्च करणार आहात तर ते पैसे तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापनावर खर्च करा. पिकाला योग्य प्रमाणात दिलेल्या अन्नद्रव्यामुळे जे काय व्हायरसमुळे होणारी उत्पादनाची जी काही घट आहे तर ती आपल्याला कमीत कमी ठेवता येईल. त्यामुळे कोणीही तुम्हाला सांगितले की हे प्रोडक्ट वापरा, व्हायरस कंट्रोल होईल, तर ते असत्य आहे. धन्यवाद.